नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी हे अनुभवलंय का की चालता चालता पाय अचानक जड पडल्यासारखे वाटतात? थोडा वेळ चाललं की मांड्या भरून येतात किंवा पोटरा दुखायला लागतात. कधीकधी पायाला मुंग्या येतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरात आता पूर्वीसारखा उत्साह आणि ताकद उरलेली नाही असं वाटतं का? जर याचं उत्तर हो असेल तर हे केवळ वाढत्या वयाचे लक्षण नाहीये बरं का, तर हा तुमच्या शरीराचा एक इशारा आहे. इशारा हा की आता वेळ आली आहे आपला आहार आणि सवय सुधारण्याची, जेणेकरून पायांमधली गेलेली ताकद पुन्हा मिळवता येईल. नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ विशेष करून त्या लोकांसाठी आहे ज्यांनी वयाची पन्नाशी किंवा साठी ओलांडली आहे आणि ज्यांना रोजची काम करताना थकवा, अशक्तपणा आणि पाय दुखण्याचा त्रास होतोय. मंडळी, वय वाढणं हा काही आजार नाही, पण जर आपण योग्य आहार आणि चांगल्या सवयी अंगीकारल्या तर वाढत्या वयासोबतही शरीरातील ताकद टिकवून ठेवता येते. चला तर मग जाणून घेऊया अशा पाच सुपरफूड्सबद्दल आणि एका खास पेयाबद्दल जे फक्त तुमचे स्नायू आणि हाडच मजबूत करणार नाही, तर तुमच्या शरीरात तो जुना उत्साह पुन्हा भरतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा जो पदार्थ आहे तो आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात रोज असतो, पण त्याचे फायदे मात्र जबरदस्त आहेत. सुरुवात करूया सकाळच्या एका खास पेयाने, जे शरीरात नवीन ऊर्जा भरेल आणि रक्ताभिसरण वाढवेल. पहा, आजकालच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव, अपुरी झोप आणि चुकीच्या खाण्यापिण्यामुळे आपला रक्तप्रवाह आणि हार्मोन संतुलन बिघडलं आहे. याचा परिणाम असा होतो की एनर्जी लेवल खाली येते आणि आपल्याला लवकरच थकवा जाणवू लागतो. अनेकजण याला म्हातारपणाची लक्षणं समजतात, पण खरं कारण हे आहे की तुमचं रक्त योग्य रीतीने प्रवाहित होत नाहीये, ज्यामुळे स्नायूंपर्यंत ऑक्सिजन आणि पोषण पोहोचत नाही आणि म्हणूनच अंगात आळस, कमजोर आणि स्टॅमिना कमी झाल्यासारखं वाटतं. यावर उपाय म्हणून तुम्हाला फक्त लवंग आणि आल्याचा चहा प्यायचा आहे. होय, यामुळे रक्तवाहिन्या मोकळ्या होतात आणि रक्तप्रवाह सुधारतो. जेव्हा रक्ताभिसरण चांगलं होतं तेव्हा शरीरात उष्णता, ऊर्जा आणि जोश आपोआप वाढतो. कृती. यासाठी तुम्हाला काय करायचं? दोन लवंगा आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा दोन कप पाण्यात तोपर्यंत उकळायचा आहे जोपर्यंत पाणी आटून एक कप होत नाही.
चांगलं उकळल्यावर ते कपमध्ये गाळून घ्या आणि जेव्हा ते कोमट असेल तेव्हा त्यात एक चमचा मध मिसळा. जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तर मात्र मध टाकू नका. हा चहा तुम्ही रिकाम्या पोटी सकाळी घेऊ शकता. जर सकाळी काही गोळ्या औषध सुरू असतील तर नाश्ता केल्यानंतर अर्धा तासाने हा चहा घेतला तरी चालेल. संपूर्ण थंडीच्या दिवसात हा उपाय करा. हे शरीरात उष्णता टिकवून ठेवेल आणि तुम्हाला दिवसभर एनर्जी देईल. दुसरा उपाय म्हणजे जर तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात दोन ते तीन चिमूट हळद मिसळून प्यायलात तर त्याचे शरीरावर चमत्कारिक परिणाम दिसून येतात. दूध हे कॅल्शियम आणि प्रोटीनचा सर्वात सोपा आणि सुरक्षित स्रोत आहे, जे तुमची हाडं मजबूत करतं. तर हळदीमध्ये असलेलं कर्क्युमिन शरीरातील सूज आणि वेदना कमी करतं. ज्यांना सांधेदुखी, वात किंवा गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे हळद दूध म्हणजे रात्रीचं सर्वोत्तम टॉनिक आहे. फक्त लक्षात ठेवा, हे दूध झोपण्यापूर्वी तीस मिनिट आधी पिणं जास्त फायदेशीर ठरतं. तिसरा पदार्थ म्हणजे तीळ आणि गूळ. आपल्या महाराष्ट्रात थंडीत तिळगुळाला खूप महत्त्व आहे. आपले आजी आजोबा नेहमी म्हणायचे की थंडीत तिळगुळ खावा, हाडं लोखंडासारखी मजबूत होतात. तिळामध्ये कॅल्शियम, लोह आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतं, जे हाडं आणि स्नायूंना बळकटी देतं. तर गूळ शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो, रक्त शुद्ध करतो आणि त्वरित ऊर्जा देतो. हिवाळ्यात जर तुम्ही रोज सकाळी दोन ते तीन तिळाचे लाडू किंवा तिळगुळाचा छोटा तुकडा खाल्ला तर सांधेदुखी, पायावरची सूज आणि स्नायूंच्या दुखण्यात खूप फरक जाणवेल. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या दोन्ही वस्तू आपल्या घरात सहज उपलब्ध असतात. या थंडीच्या मोसमात तिळगुळ खाल्ल्याने शरीरात ऊब राहते आणि थंडीचा त्रास होत नाही. आता बोलूया प्रोटीनबद्दल. शरीराला प्रत्येक वयात प्रोटीनची गरज असते. जर तुम्ही नि शरीराला नियमित योग्य प्रोटीन दिलं तर म्हातारपण लवकर डोकावत नाही. यासाठी काय करावं? फुटाणे म्हणजेच भाजलेले चणे किंवा शेंगदाणे खावे.
हे दोन्ही नैसर्गिक प्रोटीन आणि खनिजांनी भरलेलं. सकाळी किंवा संध्याकाळी मुठभर फुटाणे आणि थोडे शेंगदाणे खाण्याची सवय लावा. हे केवळ स्नायूंचा अशक्तपणा दूर करत नाही, तर शरीराला स्टॅमिना देखील देतात. जर तुम्हाला रात्री झोपताना पायात गोळे येत असतील किंवा पायाला मुंग्या येत असतील तर हे कॉम्बिनेशन तुमच्या तुमच्यासाठी रामबाण उपाय आहे. पाचवा पदार्थ आहे मेथी दाणे. मेथीला लोक फक्त फोडणीचा मसाला समजतात, पण खरं तर हे एक नैसर्गिक औषध आहे. यात आयर्न, कॅल्शियम आणि फायबर असतं, जे रक्ताभिसरण सुधारतं आणि हाडांची सूज कमी करतं. रात्री एक चमचा मेथी दाणे पाण्यात भिजत घाला आणि सकाळी रिकाम्या पोटी ते पाणी प्या आणि उरलेले दाणे चावून चावून खा. फक्त दहा दिवसात तुम्हाला जाणवेल की गुडघ्यांची जखडण आणि पायांची सूज कमी होऊ लागली आहे. मंडळी, असं म्हणतात की अक्रोड मेंदूसाठी चांगलं असतं, पण तुम्हाला माहिती आहे का, ते शरीराची कमजोरीसुद्धा दूर करतं. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे नसा आणि स्नायूंना पोषण देतं. तसेच मनुके किंवा बेदाणे, ज्यामध्ये लोह आणि अँटीऑक्सिडंट असतात, ते रक्ताभिसरण चांगलं करतात आणि थकवा दूर करतात. तर रोज सकाळी रिकाम्या पोटी दोन अक्रोड आणि दहा ते पंधरा मनुके खायचे आहे. यासाठी रात्री झोपताना दोन अक्रोड आणि मनुके पाण्यात भिजत घाला. मनुके वेगवेगळ्या वाटीत भिजवा, कारण मनुक्यांचं पाणी तुम्हाला सकाळी प्यायचं आहे. सकाळी भिजलेले अक्रोड आणि मनुके चावून चावून खा आणि वरून ते मनुक्याचं पाणी प्या. तुम्ही बघाल की यामुळे दिवसभर उत्साह टिकून राहतो आणि हळूहळू पायांमध्ये ताकद परत येऊ लागते. याशिवाय दिवसातून किमान पंधरा ते वीस मिनिटं तरी फिरायला जा किंवा शतपावली करा. पाणी नेहमी खाली बसून आणि हळूहळू घोटघोट प्या. दिवसभरात किमान दोन ते अडीच लिटर पाणी नक्की प्या. जंक फूड, बेकरीचे पदार्थ जसे की बिस्किट, खारी, ब्रेड किंवा पेस्ट्री खाणं पूर्णपणे बंद करा. तसंच पॅकेटबंद फरसाण किंवा चिप्ससुद्धा खाऊ नका, कारण यात मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं, जे ब्लड प्रेशर वाढवू शकतं. त्यासोबतच प्रयत्न करा की दर दीड दोन तासांनी जागेवरून उठून थोडी हालचाल कराल, जेणेकरून रक्ताभिसरण व्यवस्थित राहील.
तर मंडळी, आज आपण पाहिले असे पाच सुपरफूड्स जे फक्त तुमचे स्नायू मजबूत करणार नाहीत, तर शरीरात पुन्हा नवचैतन्य आणि ताकद भरतील. लक्षात ठेवा, वय वाढणं आपल्या हातात नाही, पण अशक्तपणा रोखणं नक्कीच आपल्या हातात आहे. जर तुम्ही हे पाच पदार्थ आपल्या आहारात समाविष्ट केले तर खात्री बाळगा, तुमचं शरीर तुम्हाला नक्कीच धन्यवाद देईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि निरोगी राहा. धन्यवाद.